नमस्कार, Khabar 24 Tas मध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत भिवंडी शहरातील निवडणूक कार्यालयासमोर आणि आज महायुतीचे उमेदवार कपिल पाटील, जे भाजपचे उमेदवार, यांचे शक्ती प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळाले आहे. आज त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. ते उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आज निवडणूक कार्यालयात गेलेले आहेत. खरं तर या सर्व प्रोसेसमध्ये आज शिवाजी चौकातून भव्य दिव्य अशी रॅली काढण्यात आली. त्या रॅलीमध्ये महायुतीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. खास करून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील या निवडणूक अर्ज भरण्यासाठी त्यांनी देखील उपस्थिती लावलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कपिल पाटलांसोबत अर्ज दाखल करण्यासाठी निवडणूक कार्यालयात गेलेले आहेत. आणि या निवडणूक अर्ज दाखल करण्याच्या या रॅलीमध्ये महायुतीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. खरं तर कपिल पाटील यांनी एक शक्ती प्रदर्शन आज भिवंडीत केलेलं आपल्याला पाहायला मिळालं.
कट करून घ्या, मी दाबला नाही.
थोडं मागे, थोडं गाडीचा थोडा.